बाजू सरळ होऊन दे, पाठी जाऊन दे थोडीशी थोडी.
नमस्कार मित्रांनो, मी पाटील, स्वागत तुमचा आपल्या एच फिल्म. तर भावांनो, आज हा होळी, म्हणजे आज होळी, उद्या धुलीवंदन, म्हणजे कॅलेंडरप्रमाणे सांगतो तुमका मी. हा आमचा धुलीवंदन म्हणजे रंगपंचमी धुळवड असता ती 5 दिवसानंतर असता गावात, म्हणजे महाराष्ट्रात मोस्टली. तर आज होळी तोडणार आम्ही आणि तर कोकणात आज होळी तोडून ती हनुमान जयंतीच्या आदल्या दिवशी तोडली जाता, अशी प्रथा आमच्या तळ कोकणात सिंधुदुर्गात. तर आता आम्ही होळी तोडणार, त्याच्यानंतर ती आणणार आणि आपल्या चव्हाट्यावर जाणार आणि उभी केली जाता होळी. आणि उभी करून नंतर 7 दिवस इकडे देव आमचे जे असतात मंदिरातले देव ते चव्हाट्यावर येतात. नंतर मग इकडे प्रश्न आणि जे काय असतात तसे सोडवले जातात किंवा अजून काय असतील गोष्टी, तर असे गावात खूप गोष्टी असतात, आता ते सांगू पण शकत नाही आपण. तर ते 7-8 दिवसात कार्यक्रम होतात आणि 7 दिवसानंतर परत देव, 5 दिवसानंतर परत देव देवळात जातात आपल्या जागेवर परत. म्हणजे रत्नागिरी साईडला आणि देव कसे पालखीत नेतात आणि प्रत्येकाच्या घरी जातात, त्याचप्रकारे आमचे जे देव असतात ते 5 दिवस चव्हाट्यावर येतात. चव्हाट्यानंतर मग शेवटच्या दिवशी जी पाचव्या दिवशी जो कुळाकाराचा जो मांड असता त्या मांडावर जाऊन थंय त्या देवाचं दर्शन घेऊन नंतर मग परत देव मंदिरात जातात. असो पूर्ण कार्यक्रम असता. पण सध्या तरी आपल्या गावचा होळी अनुक म्हणजे आता होळी तोडली जाणार खंय, आता ती स्पॉट थंय गेल्यावर कळतलो आपल्या मंदिरात. आणि त्याच्यानंतर आपण थंय जायचा, ती होळी तोडली जाणार. होळी तोडल्यानंतर मग ती चव्हाट्यावर आणणार, चव्हाट्यावर उभी रात्री करणार, आता ताणून ठेवणार आणि रात्रीनंतर मग देव इल्यावर चव्हाट्यावर देव आणतले देवळातना, रामेश्वर मंदिर आपल्या तिकडून. आणि त्या रामेश्वर मंदिरातना देव आपल्या चव्हाट्यावर आणल्याने की नंतर मग होळी उभी केली जाणार. असं पूर्ण आज कार्यक्रम हा. तर आता बघू मागा केवढा फुटेज घेऊक गावता. आता जर जमला तर एक व्हिडिओ होत, नाहीतर जास्तच मोठं तर 2 व्हिडिओ होतील. तर बघूया कसा काय ता. तर चला आपण जाऊया चव्हाट्यावर, बघू कोण मित्र आहेत काय. राज तर फोन उचलत नाही.
अजून कोण वाडीत आता रवले पण नाही आहेत. तर चला हे बघा सगळे चालले आहेत होळी आणूक. मी इकडे गुरुवांच्या जरा टाइमपास केलाय, आता यांच्यासोबत जातलंय पुढे होळी आणूक. हे चालते आहेत काय ते बघूया आता. तर चला. तर आता हे आम्ही चाललो सगळे आता होळी शोधत चाललो, बघतो काय होळी गावता काय, म्हणजे होळीसाठी झाड असतं आता गावता काय बघतो, स्ट्रेट लागता सरळ एकदम. ताच आता शोधत चाललो, आंब्याचं झाड बघतो सगळेजण होळीसाठी. तर आता बघूया काय गावता आता. आता हे ढोल वाजवतो त्याचं कारण इथं हय होळी गावली आणि आता बाकीच्या म्हणजे गावातल्यांका पण कासाठी की म्हणजे जे कोण आहेत त्यांका की हय होळी आता गावली आणि हय आम्ही आता तोडणार आहोत, त्याच्यासाठी आता हे वाजवतात.
तो अधिकारी महाराजा समर्था, ज्याप्रमाणे वचन झाला त्याप्रमाणे आज तुझ्या ढालीसाठी आम्ही या ठिकाणी इल्लेले असो. त्याप्रमाणे असलेली तुझो ढालीचो अधिकारी या ठिकाणी उभो कर. ही जी काय वचन झाला त्याप्रमाणे ढाल आम्ही उतरता असो, शस्त्र लावता असो, कुठल्याही गोष्टी थंय आडेवेडे न येता ढाल व्यवस्थित उतरून आज जाग्यावर उभी करीपर्यंत कसल्याही गोष्टीत कोणाचा खोटा तिडा आडव्या न येता अशा प्रकारे तू आपली जबाबदारी जशी घेतलास तशी जबाबदारी पार पाड. असलेले तुझे अधिकारी उभे कर आणि या निर्विघ्नपणे काम पार पाडून गेले महाराजा समर्थ.
अरे महाराजा. आता गारणं घातल्याने आणि गारणं घातल्यानंतर आता होळी तोडून घेतलेली आहे. तर 10-15 मिनिट, 10-20 मिनटं लागतील तोडून. बघा तुटत इली आहे, एकदम जवळ इली आहे तोडूच्या. तर इकडे पाहतील ही होळी या ह्या वर्षीची गाव होळी, नांदगाव, आमच्या नांदगाव गावाची या वर्षीची गाव होळी. हे बघा आता सगळे ढकलतात, अडकतली की पडतली काय माहिती. इकडे झाडा, इकडे इली तर अडकतली, सरळ पडली तर पडतली. बघूया आता. पडली पडली पण आपल्या आमच्या समोरच पडतली या. पडली. काम झाला. उभो भेंडी एखादी घेऊ का कधी ना तर काम करता भेंडी.
मागे बघ रे, मागे बघ.
शाळेला हुमले होते रे.
हुमले वर. बहिणा भेटायला होते.
जा चल लाव कांदे लाव, मी पुढे जाऊ. तर आता हे सगळे होळी घेऊन जातले आपल्या होळीच्या मांडावर म्हणजे चव्हाट्यावर. तर बघूया, ह्या वर्षी जड नाही आहे एवढी, मोठी पण नाही आहे. हा बरोबर, म्हणजे हा. तर होळी इली आता होळीच्या मांडावर आणि आता एका पूर्ण आंब्याचो म्हणजे आंबेरो जो असतो तो पूर्ण लावतले एका आणि सजवतले.
तकडे घ्या, तकडे घ्या, बाजूक घ्या, बाजूक जा, वाकडे जा.
थंय जा, थंय जा. हे बघ आता इकडे आंबेरो असो काढलं जातं आंब्याच्या टाळ्याने आणि नंतर तिकडे जाऊन होळीक बांधलं जातले. तर आपण घेऊन जाऊया होळीच्या तिकडे. हे बघा ओमकार मिस्त्री ह्या काढतात, म्हणजे मागच्या वर्षाचा खोड होता होळीचा, तर तो ह्या वरता काढतले आणि मग रात्री होळी परतही उभारूची हा, ताका अजून वेळ हा. हे बघा आंबेरो आता सगळं आणलं जाता इकडे. आता हे अशा प्रकारे खडसवली जातली जरा ती सगळ्या बाजूनी आणि नंतर मग आंबेरोणी लावून ती पूर्ण सजवली जाता.
तर भावांनो, होळी तर आम्ही आता होळीच्या मांडावर आणलं, पण देव आता आणूक जावचे आहेत. म्हणजे देव देवळात असतात रामेश्वर मंदिरात, तिकडे का तरंग जे असतात ते तिकडे ठेवलेले असतात. म्हणजे तिकडून देव ते तरंगाने घेऊन मग इकडे चव्हाट्यावर येतात होळीच्या मांडावर, आणि मग थंय 5-6 दिवस तो कार्यक्रम असता. तर आता तिकडेच जायचं. त्याच्यानंतर होळी उभे करतले, म्हणजे देव आता आणतले तेका आता 1 वाजतात देव आणूक, 1-1.5 वाजता होळी उभी करूक <laughs> 1.5-2 वाजतात. कधी कधी लवकर पण होता, कधी कधी लेट पण होता, पण तेवढे वाजतले. तर आता वाजले 10:30. गौरव इलो हा पाटी मित्रा, तर <clears throat> त्याच्यासोबत आता आम्ही खाली चाललो आणि मी खाली जातो आहे. आम्ही म्हणजे दोघेच आहो आम्ही. तर मी आता त्याच्यासोबत चाललो आहे. तेव्हा आता रामेश्वरमध्ये जातलो, तर ना मग इकडे येऊ मग चव्हाट्यावर. तो व्हिडिओ बघू आता केवढं होता, जमला तर एकच व्हिडिओ टाकेन मी, आणि जर जास्तच मोठं वाटत असलो तर मग 2 भाग असतील. तर चला जाऊया आपण देवळात. चला आता मी म्हणजे मी इलय रामेश्वर मंदिरात. आम्ही आता बघू कधी देव, आता देव काढतात म्हणजे घेतात आता काढू. आधी दुपारात सगळीकडे फिरवली जाते, त्यानंतर मग देव काढणार. त्याच्यानंतर आता मग देव काढल्यानंतर प्रदक्षिणा होते. प्रदक्षिणा झाल्यानंतर म्हणजे प्रदक्षिणा आणि शेव घालून झाल्यानंतर मग देव निघतले चव्हाट्यावर जाऊ.
अधिकारी महाराजा समर्थ, आज वचन दिलं त्याप्रमाणे महाराजा समर्थ दिवस असा आज होळी उत्सवात चालीरीतीप्रमाणे न्याय केलं, त्या न्याय त्या रीतीप्रमाणे आज चालीरीतीप्रमाणे आम्ही वाडाचा रंग हाक मारता असो. महाराजा समर्थ, आज कसो प्रकार असा काय असा तो तो जरा दिसता, तरी पण महाराजा समर्थ तू रंगाचो रंग करून घेतोय आणि पुढे आपलं काम करून घेतोय असा वचन दिलंस. त्याप्रमाणे वचनाची पूर्तता कर. असलेले वाडातर जे काय असत ते सोडून दी. काय कसल्याही गोष्टीत कोणाचा खोटा तेढा असा त्या पायाखाली घाल आणि पुढे आपलं रंगाचा रंग करून घे महाराज.
त्याप्रमाणे तू वचन दिलं, तुझ्या असलेल्या पाच दिवसाचा रंग खेळण्यासाठी त्याचप्रमाणे त्या वचन दिलं, त्या वचनाची पूर्तता कर. असलेल्या तत्वाचा मत फिरव. आज काय घेऊन जातो हे तो विचार तू कर. असल्या जगात तुला वचन बेळा करा दिले ना, त्या वचनाची तू पूर्तता कर. असल्या तत्वाचा तू स्वाधीन घेऊन चल आणि त्या जगावर 5 दिवसाचा रंग खेळून आनंद आनंद घेऊन गेले महाराज. पावन धरून त्याप्रमाणे आज तुझी तत्व या मांडातून त्या मांडावर जाणार असत. आज त्या ढालेच्या अधिकाराची समज घाल, ती तू समज घे. येणाऱ्या दीड वर्षा पायाखाली घाल. असलेल्या तत्वाचं मत म्हणून जो काय तुझो रंग असा तो थंय गेल्यानंतर त्याच्यापेक्षा तू वाढवशील त्याची खात्री आहे. त्याप्रमाणे तू वाढव आणि आपलं काम करतो हे महाराज.
तर आता आम्ही चाललो चव्हाट्यावर. देवानी चालले पुढे तुमका जे तरंग दिसत असतील समोर चलताना पुढे. आणि आता ते गावातली लोक चव्हाट्यावर चालली आहेत. आता हे चव्हाट्यावर जाऊन नंतर होळी उभी करणार. ही आता हे खांबकाटे जे आहेत ते होळीच्या मांडावर नेऊन ठेवणार वरती आणि त्याच्यानंतर मग होळी उभी करणार. नंतर मग दुसऱ्या दिवशीपासून चालू झाला म्हणजे हो जो काय सण असा पुढच्या 10, 7-8 दिवसांचो तो चालू होतो.
9 ना?
11.
11 हा, 12 नकली 11 भारी आहे.
मंदिराक फेरी मारतो. चल. तर हे देव आपल्या देवळात इले तिकडे चव्हाट्यावर. आता होळी उभी करणार आम्ही आणि होळी उभी करून झाला सगळे घरात जाणार, आपल्या गप झोपणार. दुसऱ्या दिवशीपासून कार्यक्रम चालू.
अजून बाजू सरळ होऊन दे, पाठी जाऊन दे थोडीशी, थोडी पाठी जाऊ गई रे, थोडी पाठी जाऊ गई आजूला.
पाठी नको, पुढे झुकती हुई या बाजू.
अजून झुकतली आती.
हे बघा, हे सगळे तरंग आता होळीच्या मांडावर इले आहेत. कोण कोण तरंग म्हणतात, कोण कोण खांबकाटे पण म्हणतात, कोण कोण निशाण म्हणतात असा. तर हे इल्ले आहेत आणि आता उद्या पुढे 5 दिवस, 5 किंवा 7 दिवस इकडे आता होळीचं सण चालू झालं आमच्या आता कोकणात. तर हे होळी आता पूर्ण उभी केलेली आहे. आता झाला सगळं, आता जाणार घराक सगळे. उद्यापासून कार्यक्रम चालू. तुमका आता आजचो व्हिडिओ कसो वाटलो कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडलो तर शेअर करा, शेअर जास्तीत जास्त करा आणि सबस्क्राईब जर केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या गावातील लोकांपर्यंत, शहरातील लोकांपर्यंत व्हिडिओ पोचवा, जेणेकरून आपली संस्कृती अजून पुढे जाईल आणि आमचे पण जरा व्ह्यूज आणि वाढतील. चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.